नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत ही रेडीमेड जी कुर्ती आहे त्याला आपण sleeves कशी जॉईन करायची, कशी जोडायची ते आपण बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी खूप सविस्तर माहिती सांगितलेली आहे sleeves जोडायची, तर कुठेही व्हिडिओ हा स्किप करू नका. या sleeves आपल्याला जॉईन करायच्या आहेत. आता या दोन्ही sleeves आपण व्यवस्थित कटिंग करून घेणार आहोत. त्या अगोदर सर्वात पहिली एक आपण sleeves घेतली आहे, ती आपण उलटी करून डबल फोल्ड करून पहिले शिलाई मारून घेणार आहोत. आपली शिलाई मारून झालेली आहे. आता दुसरी sleeves पण आपण अशीच शिलाई मारून घेणार आहोत. अर्धा अर्धा इंचावरती आपण फोल्ड करून ते शिलाई मारून घेतलेली आहे. दोन्ही sleeves आपण शिलाई मारून घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण एका sleeves पहिले कट करून घेऊया. तर त्यासाठी व्यवस्थित ते टोकं जोडून आपण तिथे पिनेने पिन लावून घेऊया तिथे, म्हणजे कटिंग करताना कपडा इकडे तिकडे सरकणार नाही. हे अशा पद्धतीने. आणि आपल्याला उंची ठेवायची आहे 3 इंच, sleeves उंची ठेवायची आहे 3 इंच, म्हणून मी 3.5 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
आता मार्क करून झाल्यावरती आपण जसा नॉर्मली जसा स्लीव्सचा शेप देतो त्या पद्धतीने आपण स्लीव्सचा शेप द्यायचा आहे आणि तेवढा भाग आपण कट करून घ्यायचा आहे. आता ही sleeves आपली रेडी झाली आहे. आता दुसरी sleeves सुद्धा आपण अशाच प्रकारे कट करून घेणार आहोत. पहिले आपण सगळे पिना लावून ते जॉईन करून घेणार आहोत दोन्ही पण टोकं, आणि त्याच्यावरती जो आता आपण कट केलेला स्लीव्सचा जो भाग आहे तो ठेवून पुन्हा परत व्यवस्थित पिनेने ते एकसारखे करून घेणार आहोत आणि मगच आपण ते कट करून घेणार आहोत, म्हणजे दोन्ही sleeves एकसारख्या उंचीच्या होतील. आपल्या दोन्ही sleeves कट करून झालेल्या आहेत. तर आपण आता सेंटरला एक नॉच देणार आहोत, म्हणजे आपल्याला त्या स्लीव्सचा सेंटर समजेल. आता दोन्ही स्लीव्सच्या आपण पिना काढून त्या sleeves एकमेकांवर ठेवायचे आहेत, म्हणजे सरळ बाजू वरती सरळ बाजू ठेवून आपण ते पुन्हा एकदा पिनेने पिना लावून घेणार आहोत आणि कुठे कमी जास्त असेल तर ते पोर्शन आपण व्यवस्थित कट करून घेणार आहोत. आता आपण जो नॉर्मल स्लीव्समध्ये स्लीव्सचा जो फ्रंट पार्ट असतो ना, तो आपण थोडासा कट करतो आतल्या साईडने, म्हणजे आपल्याला तो फ्रंट पार्ट बरोबर कुर्तीच्या फ्रंट पार्टला जॉईन करता येईल. अशा पद्धतीने आपण आता कट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, फक्त अर्धा इंचाचा गॅप सोडून आपण कट केलेला आहे आणि फ्रंट पार्ट समजण्यासाठी आपण तिथे एक नॉच दिलेला आहे, जेणेकरून फ्रंट पार्टवरती बरोबर तो फ्रंट पार्ट येईल स्लीव्सचा.
आता तुम्ही बघू शकता दोन्ही sleeves चा आपण कटिंग व्यवस्थित करून घेतलेला आहे आणि फ्रंट पार्ट बघा कट केलेला आहे तो लगेच आपल्याला समजतोय. तर आता आपण मेन कुर्ती घेतलेली आहे, त्या कुर्तीवरती आपल्याला हे अटॅच करायचं आहे. तर आता हा जो sleevesचा सेंटर नॉच आहे त्या सेंटर नॉचला आपण जी शोल्डरची जी शिलाई आहे तिथे आपण दोन्ही पिन लावून जोडून घेणार आहोत आणि तिथूनच आपल्याला शिलाई मारून ती sleeves पक्की करून घ्यायची आहे. आणि शिलाई मारताना आपण सेंटरपासून सुरुवात करायची आहे, म्हणजे जिथे शोल्डर आणि आपला जो sleevesचा नॉच आपण दिला होता तिथून आपल्याला सुरुवात करायची आहे शिलाई मारायला. आणि अर्ध्या अर्ध्या इंचाच्या गॅपवरती आपण ती शिलाई मारून घेणार आहोत आणि पूर्ण sleeves आपण एका साईडची जॉईन करून घेणार आहोत. आता आपली शिलाई मारून झालेली आहे. आता बॅक पार्टला पण आपण तसंच करायचं आहे, सेंटरपासून सुरुवात करायची आहे शिलाई द्यायला आणि अशा पद्धतीने आपली पूर्ण sleeves जॉईन होईल त्या कुर्तीला. अशा पद्धतीने आपण जॉईन करून घेतलेले आहे. आता दुसरा हात आपल्याला लावायचा आहे, तर त्यासाठी सुद्धा सेम तीच पद्धत आपण पुन्हा रिपीट केलेली आहे.
आता दोन्ही sleeves आपले जोडून झालेले आहेत. तर आपण आता ती कुर्ती उलटी करून आपण स्लीव्सचं जेवढं मेजरमेंट आहे तेवढं मेजरमेंटने आपण तिथे शिलाई मारून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने दोन्ही साईडला पण आपण अशी शिलाई मारून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने छान आपली sleeves जोडून तयार झाली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.